नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सोशल मीडियावर अनेक प्रकारचे व्हिडिओ आपल्यासमोर येत असतात आणि हे व्हिडिओ पाहताना त्यातले अनेक प्रेरणादायी व्हिडिओ असतात, अनेक व्हिडिओ असे असतात की जे आपल्याला विचार करायला भाग पाडतात. मध्यंतरीच एक असा व्हिडिओ पाहण्यात आला ज्याच्यामध्ये एक ॲडव्होकेट महिला एका महत्त्वाच्या विषयावर बोलताना दिसल्या आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्या परिसरातला, म्हणजे ज्या भागात त्या राहत होत्या तिकडचं एक बार असोसिएशनचं कॅलेंडर, ज्यामध्ये त्यांच्या वेगवेगळ्या सुट्ट्या, त्यांचे त्या कॅलेंडरवर असलेल्या सुट्ट्यांचे ज्या तारखा आहेत त्या सगळ्या नमूद केलेल्या आहेत. असं एक कॅलेंडर त्यांचं स्वतःचं बार असोसिएशनचं त्या भिंतीवर लटकत होतं आणि त्या कॅलेंडरवर त्या महिलेने दाखवलं की किती सुट्ट्या साधारणपणे कोर्टांना असतात. तर उन्हाळ्याच्या जवळपास महिनाभर सुट्ट्या कोर्टाला मिळत असतात, दिवाळीच्या सुट्ट्या असतात 15 दिवस, त्यानंतर ख्रिसमसच्याही 8-10 दिवस सुट्ट्या असतात आणि त्याचबरोबर महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी किंवा ईद, गुढीपाडवा यासारखे सण असतील त्यांच्याही सुट्ट्या मिळतात. तर हे सगळं पाहता यांची सगळी बेरीज केली तर जवळपास 75 एक सुट्ट्या, शासकीय सुट्ट्या ज्या आहेत त्या न्यायालयांना आहेत. त्याबरोबरच त्या प्रत्येक महिन्यामध्ये 4 रविवार येतील त्याची सुट्टी असणारच, शिवाय दुसरा आणि चौथा शनिवार, त्यामुळे ते 2 दिवस असे मिळून प्रत्येक महिन्यात 6 दिवस सुट्टी मिळते. आणि त्या 6 दिवसांची जर आपण बेरीज केली तर एकूण 12 महिन्यांमध्ये किती होतात तर जवळपास 72 सुट्ट्या होतात. त्या 75 आणि 72 असे एकूण 147 दिवस ज्या आहेत त्या सुट्ट्या, शासकीय सुट्ट्या या न्यायालयांना मिळतात. जवळपास आपण 150 सुट्ट्या धरू आणि असं धरलं तर एकूण 365 पैकी जर 150 दिवस सुट्ट्या असतील तर उरले किती, एक जवळपास 200 दिवस जे आहे ते काम होतं. या 200 दिवसांमध्ये किती काम होतं ते पण महत्त्वाचं आहे, ते पण त्या महिला ज्या आहेत त्या आपल्या व्हिडिओतून सांगतात. तर त्या म्हणतायत की 11 वाजता कोर्ट सुरू होतं, दुपारी 2पर्यंत कोर्ट असतं, त्यानंतर जेवणाची वेळ होते, मग पुन्हा एकदा कोर्ट बसतं आणि 5 वाजेपर्यंत काम चालतं. असं दिवसभरातून जवळपास 5 तासच काम होतं. 5 ते 6 तास जर काम होत असेल आणि त्यासाठी आता दिवस किती आहेत तर एकूण 200 दिवस वर्षभरातले, बाकीचे दिवस सुट्ट्या आहेत, म्हणजे काम किती कमी वेळ होतं हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणजे अशी स्थिती असेल तर काय होणार?
आज आपण जर पाहिलं की देशभरातली वेगवेगळी जी हायकोर्ट आहेत त्या ठिकाणच्या केसेस किती प्रलंबित आहेत, किती खटले प्रलंबित आहेत, वर्षानुवर्षे खटले पडलेले आहेत, त्यांच्या सुनावण्या होत नाही आहेत, त्यांचा निकाल लागत नाही आहे, तारखांवर तारखा पडतायत. आणि अशा एकूण 63 लाख केसेस आहेत वेगवेगळ्या हायकोर्टात धरून. सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा जवळपास 1 लाख केसेस पेंडिंग आहेत. मग एवढ्या सगळ्या केसेस ज्या आहेत त्या पेंडिंग कशामुळे आहेत? एक तर सुनावण्या होत नाही आहेत किंवा त्याला विलंब लागतोय, कायद्याच्या अनेक त्याच्यातल्या गोष्टी आहेत, किचकट गोष्टी आहेत ज्याच्यामुळे त्याला विलंब लागतोय, तो भाग आहेच. पण सुट्ट्यांचं काय करायचं? जर इतक्या सुट्ट्या कोर्टांना मिळत असतील तर त्या ठिकाणी कामकाज कधी होणार? शिवाय वैयक्तिक सुट्ट्यासुद्धा असतातच, ते सुद्धा वकिलांकडून सांगण्यात येतच. वैयक्तिक सुट्ट्या ज्या आहेत त्यासुद्धा असतातच. त्याच्यामध्ये मग त्यांच्या पेड लीव्ह असतील, म्हणजे भरपगारी रजा असतील, कॅज्युअल लीव्ह असतील, सिक लीव्ह असतील, ऑप्शनल सुट्ट्या असतील, अशा सुट्ट्यासुद्धा असतात. त्याचाही लाभ त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना, न्यायाधीशांना, वकिलांना मिळत असतो. मग अशा सगळ्या परिस्थितीत कामकाजाचा नेमका राहतो केवढा हिस्सा, की किती वेळ काम होत असेल, कामकाज होत असेल, हा विचार प्रत्येकाच्या मनात येतो. आणि मग ती चिंता वाटते की एवढ्या केसेस मग पेंडिंग आहेत तर हे काम अधिकाधिक वेळ का होऊ नये, हा विचार प्रत्येकाच्या मनात येतो. जर दिवसभरातून 5 तासच काम होत असेल तर कशा या सगळ्या केसेस ज्या त्या सोडवल्या जातील? हेच काम दिवसभरातून 10 तास तरी व्हायला पाहिजे, कारण तो प्रश्नच गंभीर आहे. तो प्रश्न सोडवण्यासाठी केवळ भाषणं करून किंवा बोलून उपयोग नाही आहे, त्याच्यावर उपाययोजना काय करणार? तर त्यासाठी काम करण्याशिवाय पर्याय नाही. मग एक त्या सुट्ट्या कमी केल्या पाहिजेत, काम वाढवलं पाहिजे. सुट्टीकालीन सुद्धा कोर्ट असतं, पण अर्थात त्याचं तेवढं कामकाज नसेल जेवढं ते नेहमीच्या वेळेत कामकाज होत असेल. मग अशा वेळेला काम वाढवणं, अधिकाधिक काम करणं, अधिकाधिक तास वाढवणं कामाचे, हे महत्त्वाचं नाही आहे का? हे केवळ कदाचित एवढंच चित्र नसेल, आणखी अनेक गोष्टी त्याच्यामध्ये असू शकतात. या क्षेत्रात काम करणारे लोक त्याबद्दल बोलू शकतात. पण आज जर ही महत्त्वाची समस्या आहे देशापुढची की एवढ्या सगळ्या केसेस पेंडिंग पडलेल्या आहेत, प्रलंबित आहेत खटले, रोजच्या रोज त्याबद्दल चर्चा होते, सर्वसामान्य माणूस जो आहे तो त्याच्यामध्ये भरडून निघतो, त्याला न्याय मिळू शकत नाही वेळच्या वेळी, त्यामुळे सुनावण्या लांबत जातात, कधी कधी त्या होत नाहीत, महिनोन महिने सुनावणी होत नाही. मग याच्यावर उपाय काय करायचा हा कोणी शोधून काढण्याचा प्रयत्न करत नाही, त्याविषयी गंभीरपणे पावलं उचलत नाही.
मग काय होणार? म्हणजे एका बाजूला देशाची उभारणी करण्यासाठी, देश प्रगतीपथावर नेण्यासाठी आपण काम केलं पाहिजे असं म्हटलं जातं, पण ते काम काय कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्यासाठी जास्त वेळ मेहनत घेतली पाहिजे, जास्त तास काम केलं पाहिजे, तर आपण देशाची उभारणी करू शकतो. चीन, जपान यासारखे देश आज इतके प्रगतीपथावर गेले, त्याच्यामागचं कारण काय, तर घेतलेली मेहनत, देश उभारणीसाठी जे झोकून देणं आहे ते केल्यामुळे ते होऊ शकतं. ते करण्याची तयारी जर असेल, ती मानसिकता असेल तरच ते होऊ शकेल, नाहीतर केवळ बाताच मारल्या जाऊ शकतात. मध्यंतरी ते इन्फोसिसचे नारायण मूर्ती जे आहेत त्यांनी कुठेतरी म्हटलं होतं की 14 ते 15 तास काम केलं पाहिजे, सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत काम केलं पाहिजे, असं त्यांचं म्हणण्याचा एक उद्देश होता की जेणेकरून जास्तीत जास्त काम केलं तर जास्तीत जास्त उत्पादन निर्माण करता येईल, देशाची आणखी चांगल्या पद्धतीने बांधणी करता येईल, देश प्रगतीपथावर नेता येईल आणि त्यासाठी मेहनतीशिवाय कोणताही पर्याय नाही, हेच सांगण्याचा त्यांचा उद्देश होता. पण त्यांच्यावर टीका झाली, त्यांची खिल्ली उडवली गेली. ठीक आहे, प्रत्येकाला कदाचित 12 तास 15 तास काम करता येणार नाही, पण ते काम करण्याची मानसिकता आपण जोपर्यंत बाळगत नाही तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. एकीकडे आपलं सैन्य, सैन्य दलातले जवान, अधिकारी हे सगळे ज्या परिस्थितीमध्ये अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत काम करत असतात हे आपण पाहतो आणि म्हणून आपल्या देशाचं संरक्षण होऊ शकतं. पोलीस दलातले आपण कर्मचारी पाहतो, 24-24 तास काम करत असतात, त्यांना सुट्ट्याही अनेक वेळेला मिळत नाहीत, पगार जो आहे तो तुटपुंजा असतो. अशा सगळ्या परिस्थितीतही ते काम करत असतातच. केवळ आपण त्याबद्दल तक्रारी करतो की बघा पोलिसांना 24 तास काम करावं लागतं, पण ते ते काम करतायत म्हणून अनेक ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था राखली जाते. तक्रारी असतात पण तरी कायदा सुव्यवस्था राखताना हे पोलीस तिथे आहेत 24 तास, म्हणूनच ते शक्य होऊ शकतं. कमी मनुष्यबळामध्ये सुद्धा ते काम करत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये कोर्टाचं हे कामकाज जे आहे त्यात का सुधारणा होऊ शकत नाही हा प्रश्न आहे. तेव्हा हा जेव्हा व्हिडिओ पाहण्यात आला या महिलेचा, तेव्हा मनामध्ये आला की एक ॲडव्होकेट महिला जेव्हा अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवते आणि समस्या मांडते तेव्हा अनेक वकिलांच्या मनामध्ये, अनेक कोर्टामध्ये काम करण्याच्या लोकांच्या मनामध्ये सुद्धा हा प्रश्न असेल की कामकाजाचे तास वाढले, सुट्ट्या कमी केल्या गेल्या आणि जास्तीत जास्त काम हे कोर्टाच्या सगळ्या केसेस, प्रलंबित केसेस सोडवण्याकडे जर भर दिला गेला तर निश्चितपणे त्यात सुधारणा होऊ शकते. पण त्यासाठी पाऊल कोण उचलणार आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आम्ही जो व्हिडिओ बनवतोय तो 25 जानेवारी हा दिवस आहे, दुसऱ्या दिवशी 26 जानेवारी आहे, प्रजासत्ताक दिन आहे.
या दिवसाच्या निमित्ताने आपण हा नक्कीच विचार करायला हरकत नाही की केवळ आपण ध्वजारोहण करणार, राष्ट्रगीत गाणार आणि तो एक दिवस साजरा करणार, याबरोबरच या सगळ्या ज्या महत्त्वाच्या प्रश्नांना हात कधी आपण घालणार आहोत याचा विचार केला गेला पाहिजे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.